नमस्कार, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. मी आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. आज प्रचंड असा पाऊस झालेला आहे नाशिकला. काल देखील पाऊस चालू होता कंटिन्यू आणि त्या पार्श्वभूमीवर काय नाशिक मार्केटच्या बाजारभावाचे काय परिस्थिती आहे ते आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय भाव गेली हो?
ही आठ हजार गेली.
आठ हजार रुपये. क्या बात आहे, चांगला भाव आहे आज. ऐंशी रुपये जोडी. हां, कोणती व्हरायटी होती दादा?
ही गोल्ड थर्टी.
आज चांगला भाव चालू आहे हा मार्केट.
पाऊस सारखा चालू होता ना पाऊस आज, त्याच्यामुळे भाज्या कमी झाल्या ना,
हां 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 त्यामुळे भाव वाढला आहे. हा भाज्या कमी झाल्या. बघितलं, आवक खूप कमी आहे आणि त्यामुळे भाव चांगला वा आहे.
आवक कमी आहे ना.
आपण आज तुमची काय गेली दादा?
मग तिकडे बाकी एकच आहे फक्त जायला.
बरं बरं बरं. काय भाव गेली मेथी? काय भाव गेली? पंचवीसशे रुपये. मेथी आज गेलेली आहे पंचवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकतो, पंचवीस रुपयाला जोडी. दादा, तुमची काय भाव गेली हो? बाबा, काय भाव गेली? वा वा, काय छान रचून ठेवली बघा कोथिंबीर. दादा, काय भाव गेली? त्र्याहत्तर त्र्याहत्तर सात हजार तीनशे रुपये भाव गेला आहे. खूप चांगला भाव आहे आज. कोणती व्हरायटी होती दादा?
ही मानव.
मालव. खूप छान पद खूप चांगल्या पद्धतीने रचून ठेवलेली दादांनी. ही पण तेवढीच का? त्र्याहत्तर रुपये जुडी गेलेली आहे. सो आज ओव्हरऑल मार्केट जे आहे ते चांगलं आहे कोथिंबीरसाठी, कारण की पाऊस प्रचंड झालेला आहे, आवक कमी आहे, पाहू शकतो. नाही तर दोन दिवसासाठी तीन दिवसापूर्वी आवक प्रचंड होती. चांगला बाजार भाव गेलेला आहे. दादा, काय भाव गेली?
साडेसात हजार.
साडेसात हजार. अरे वा, कोणती व्हरायटी होती?
अशोक आहे.
अशोका पण सात हजार पाचशे गेलेली आज. चला, शेपू काय भाव गेली भाऊ? काय भाव गेली? मालक नाही जागेवर. काय भाव गेली? छत्तीसशे रुपये भाव गेलेली आहे. तीन हजार सहाशे. दादा, काय भाव गेली हो? हे बाकी
एक्क्याऐंशी गेले बाकी.
एक्क्याऐंशी रुपये. हा, अच्छा, आठ हजार शंभर रुपये भाव गेलेला आहे. एक्क्याऐंशी. हे बघा, आठ हजार शंभर रुपये भाव गेलेला आहे. कोणती व्हरायटी होती? कोणती व्हरायटी होती?
चार साडेचार. तो आले.
आठ हजार शंभर रुपये भाव गेलेला आहे. चांगला भाव गेलेला आहे ओव्हरऑल. त्यानंतर आपण आता जाणून घेणार आहोत इतर भाजीपाल्यांचे पण बाजारभाव. आज ओव्हरऑल कोथिंबीरला मार्केट चांगले आहे. आठ हजार नऊ हजारपर्यंत आज कोथिंबीर गेलेली आहे. त्याचं कारण आहे आवक कमी आहे पावसामुळे. आपण एक मेथीचा पण भाव जाणून घेतलेला आहे.
बोला.
आता आल्याचा भाव जाणून घेऊया आपण, काय होता आज, आल्यावर काय इम्पॅक्ट झालेला आहे. सर, काय भाव होते हो आज?
आज सहा साडे सहा हजार पासून आहे ना चौऱ्याहत्तर पर्यंत.
सहा हजारपासून चौऱ्याहत्तर रुपये, म्हणजे साठ रुपयापासून चौऱ्याहत्तर रुपयेपर्यंत आल्याचा बाजारभाव होता. सो आपण जाणून घेतलेला आहे कोथिंबीर, मेथी आणि आल्याचे बाजारभाव अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पावसामुळे कोथिंबीरला चांगले दिवस आलेले आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण की आवक कमी झालेली आहे, भाव चांगला झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.